नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. सांगलीचे भाजपचे आमदार सुधीर गाडगीळ यांनी निवडणूक न लढवण्याचा घेतला निर्णय. सांगलीचे भाजपचे आमदार सुधीर गाडगीळ यांनी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला आहे. सलग 10 वर्षे सांगली विधानसभा मतदारसंघाचे नेतृत्व करणारे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी निवडणूक न लढवण्याचा निर्णय जाहीर केला आहे. त्यांचा हा निर्णय सर्वांसाठी धक्कादायक आहे. राजकारणात आरोप प्रत्यारोप होत असतात, टीका टिप्पणी करावी लागते, राजकीय वैरत्व आणि शत्रुत्व स्वीकारावं लागतं. मात्र राजकारणात राहून सुद्धा राजकीय चिखलात सुद्धा कमळ फुलावं असं नेतृत्व असणारे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी निवडणुकीत न उभारण्याचा निर्णय घेतला आहे. 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये सांगली विधानसभेसाठी त्यांनी विकासासाठी कोट्यवधी रुपयाचा निधी आणला. त्यांच्या परीने विविध प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. आपल्याकडे येणाऱ्या कोणत्याही कार्यकर्त्याला त्यांनी पक्ष किंवा जात विचारलेली नाही. भोळ्या शंकरासारखं वरदानरूपी मदत करण्याचं काम आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी केलं आहे. त्यांच्यावर कुणीही टीका केली तर त्यांनी कधी प्रत्युत्तर केलं नाही. विरोधात बातमी आली म्हणून कोणत्याही पत्रकारावर त्यांनी कधीही नाराजी व्यक्त केली नाही. प्रसिद्धीसाठी कधीही त्यांनी पुढे पुढे केले नाही. पक्षाने जी जबाबदारी दिली ती इमाने इतबारे करण्याचा त्यांनी सातत्याने प्रयत्न केला आहे. सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटलच्या विकासासाठी निधी खेचून आणला. नवीन रुग्णालय उभा करण्यासाठी त्यांचा सिंहाचा वाटा होता. आयरीन पुलाला पर्यायी पूल, कोथळी हरिपूरचा नवीन ब्रिज, वारणालीचा रेल्वे ब्रिज, सह्याद्रीनगरचा ब्रिज, जुना बुधगाव रोडवरचा रेल्वे ब्रिज यासह अनेक विकास कामे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी केली आहेत. राजकारणात निष्कलंक नेत्यावर जर कोणते आरोप करता येत नसतील तर शेवटी त्या नेत्याची जात बाहेर काढली जाते, त्याला अडचणी आणण्याचा प्रयत्न केला जातो. तरीसुद्धा मागील विधानसभा निवडणुकीत ते लढले. अभिमन्यूसारखं राजकारणाला प्रत्येक शस्त्र अस्त्राने आमदार सुधीरदादांना घायाळ करण्याचा प्रयत्न केला, तरीही सुधीरदादा गाडगीळ यांचा निश्चितपणे त्यावेळी विजय झाला. मागील 5 वर्षात कधी त्यांनी कोणावरही टीका केली नाही. आपलं काम करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. मात्र अखेर त्यांनी निवडणूक न लढवण्याचा धक्कादायक निर्णय घेतलेला आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.